स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आज मी खूप म्हणजे आनंदी म्हणा असं बऱ्याच दिवसांनी आणि बऱ्याच वर्षांनी योग आला हा आजचा. तर आज आहे राखी पौर्णिमा. ते तुम्हाला सांगणारच राखी हे निमित्त होतं, पण त्या निमित्तानं होईना माझ्या घरी पाहुणे येणार आहेत. त्या म्हणजे कोण ते तुम्हाला सांगते मी. आणि खरं त्याच्यामुळं खूप आनंदी आहे. आणि मला माहीत नव्हतं एकच जण येणार होतं, पण वेळेवर नंतर मला सरप्राईज मिळालं. माझे दोन दुसरे पण नणंद आली, तर दोन्ही नंदा आल्या आणि ते पण सहा सात वर्षानंतर एकत्र आणि राखीच्या टाईमला आल्या. तर मी आल्या आल्या मी काय केलं, मग यांना सगळ्यांना आमच्या घराच्या खालीच एक शॉप आहे तिथे घेऊन आली. बांगड्या इथं घेतल्या यांच्या, पण बांगड्या काचेच्या बांगड्या कसं आजकाल सगळ्यांना हे होतं, तर त्याच्यामुळं मी त्यांना म्हटलं चला घराच्या खालीच दुकान आहे तिथून जाऊन येऊ. आणि त्यांना मग वेगळ्या बांगड्या घेतल्या थोड्याशा, म्हणजे सेटमधल्या घेतल्या जे येतात आता डिझायनर अशा बांगड्या घेतल्या, कड्यासारख्या आहेत. तर आल्यानंतर मी पटापट पहिले स्वयंपाकाला लागली. गौरी पण आली होती, मला बिलकुल माहीत नव्हतं, सगळे एक एक करून आले, पण ना माझा व्हिडिओ घ्यायचं विसरून गेली. तुम्हाला माहीत आहे घरात भरपूर कामं असतात. तर इथे चालू होत्या गप्पा. आणि जेव्हा त्या आल्या ना तेव्हा मला बिलकुल व्हिडिओ नाही काढला, कारण का सगळे अचानक आले सगळे, त्याच्यामुळं थोडं मला समजलंच नाही का येणार होते म्हणून. त्यांनी अचानक यांना सरप्राईज द्यायचं होतं त्यांना. आणि तर साकेत त्यांच्या पायाला व्यवस्थित हे करत होता, बँडेज लावून देत, बँडेज म्हणतो ते पट्टी असते ज्याने बॅलन्स राहतं, कारण का आता त्यांना भरपूर आराम झाला आहे. आणि आज तर त्यांच्या बहिणीच आल्या होत्या, त्याच्यामुळं माझ्या ननदबाई आल्या होत्या, त्याच्यामुळं खूप आनंद, मला पण खूप आनंद झाला. त्याला बरेच कारणं असतात. आणि खूप मस्त आम्ही इथं मग एन्जॉय केल्या, गोष्टी केल्या, गप्पा केल्या. गौरी पण आली, गौरी यांचं छान डोकं असं चेपून देत होते तेलानी आणि खूप मस्त वाटलं. कारण का आजच्या दगदगीच्या युगामध्ये बिझी शेड्यूलमध्ये फॅमिलीसोबत एकत्र दिवस घालवणं आणि ते खूप म्हणजे कमी मिळतं बघायला. आणि आज तो दिवस आला, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. त्यांना तर इतकं मस्त वाटलं ना, ते खूप फ्रेश झाले. म्हणजे घरात बसू बसू खूप तसे ते बोर झाले होते. आणि जेव्हा ताई आल्या, माझ्या नणंदबाई आल्या, छान ग जुन्या पुराण्या गोष्टी लहानपणीच्या सगळ्या निघाल्या, आम्हाला सांगत होते ते, यांना सांगत होते. ताईंनी खूप काही बनवून आणलं, लाडू आणले बनवून, खूप नाश्ता आणला बनवून.
Hours later.
तर आता झाला आहे दुसरा दिवस. रक राखी आम्ही बांधलीच नाही, खूप वेळ झाला होता आणि यांना ना औषधं घेतल्यामुळे खूप गुंगी आली होती, त्याच्यामुळे मग त्या म्हणाल्या सकाळीच बांधू आपण राखी. तर आता माझा चालू आहे दुसऱ्या दिवशीचा स्वयंपाक. म्हणजे कोणी एक जण एक जण बिलकुल नॉनव्हेज खात नाही, एक जण नॉनव्हेज खातं, तर मग मोठ्या ताईसाठी मी व्हेज स्वयंपाक केला होता. आणि दुसरा नॉनव्हेज स्वयंपाक होता. तर भाजी तर माझ्या ननदबाईंनीच केली छोट्या, कारण का त्यांच्या हातची भाजी माझ्या मुलांना खूप आवडते मटणाची, तर ते त्यांच्यासाठी ते केलं होतं. तर मी व्हेज स्वयंपाक केला, त्यांनी नॉनव्हेजचे स्वयंपाक केला. तर असा मस्त मेळ झाला आमचा, खूप मस्त एन्जॉय केला. रात्र रात्रीचे मला दोन वाजले झोपायला, गप्पे गोष्ट झाल्या. तर इकडे चालू होता रक्षाबंधनचा प्रोग्राम आता. तर इथे गौरी सगळ्यांना आता जसं दिसत आहे तुम्हाला राख्या बांधत आहे आणि सगळे इथे हसी मजाक करत होते. त्याच्यामुळं साकेत हसत होता आणि साकेतनी पहिलेच गौरीला पैसे दिले होते तिच्या आवडीची वस्तू घेऊन ये म्हणून. तर बस तेच ती त्यांनी पहिले तिने पहिलेच आणलेलं होतं. आणि इकडे राखीचा प्रोग्राम मस्त छान पार पडला. म्हणजे आम्हाला वाटलं पण नव्हतं की यावर्षी राखी एवढी छान होणार. राखी हे निमित्त असते, पण त्या निमित्तामुळे सगळ्यांना कशा सुट्ट्या पण राहतात, त्यामुळे सगळेजण आले आणि सगळ्यात म्हणजे यांच्या भेटीसाठी सगळे आले होते. राखी हा दिवस होता, ते निमित्त झालं, पण यांना तब्येत कशी आहे बघण्यासाठी. आणि कसं असते ना, आपल्या जवळची व्यक्ती जेव्हा अशी येते राहते, आणि त्यात म्हणजे बहिणी बहिणी ह्या सगळ्यात त्यांना त्यांचा खूप जीव आहे त्यांच्या बहिणीमध्ये पहिलेपासूनच. आणि जसं त्यांना माहीत पडलं ना त्या येणार आहेत म्हणून, रात्री असंच फोन पण मला माहीत होतं फक्त लहान ताई येणार आहे, मोठी ताई येणार हे मला माहीत नव्हतं. पण त्या पण न सांगता अचानक आल्या, मला सरप्राईज दिलं. तर त्याच्यामुळं खूप त्यांनाही मस्त वाटलं, मलाही छान वाटलं. आणि दिवस म्हणजे म्हणतो ना आपण, त्यांच्या तब्येतीमध्ये अजून भर पडला आणि खूप आनंदी झाले ते. म्हणजे ते झोपले नाही, गोष्टी करत बसले निघेपर्यंत. तर आता बस आमच्या इथं गप्पा गोष्टी आणि माझी यांची एकमेकाची हसी मजाक चालू आहे. मी म्हणत होती की तू म्हणजे तुम्ही आल्यामुळं यांना जरा जास्तच तरतरी आली. तर असंच तर इकडे आता कबीरला चालू आहे बांधणं आणि कबीरने सुद्धा पैसेच देऊन दिले. गेले होते बाहेर ते, पण तिला काही पसंत नव्हतं आलं, त्याच्यामुळे मग कबीर म्हणाले दीदीला पैसेच देऊन देतो. आता तो जेव्हा स्वतः कमाई करायला लावेल तेव्हा तो त्याच्या बहिणीसाठी स्वतःच्या आवडीनं वस्तू घेईल. तर इथे एक रिंग आणली होती मी आधीच, तर ते पण गौरीसाठी घेऊन ठेवलेली होती. मी कधीही बाहेर जाते ना कुठे, मला दिसलं काही वस्तू तर मी आठवणीनं घेऊन ठेवते. तिची चॉईस मला माहीत असते म्हणून मी आधीच घेऊन ठेवते. आणि असं नाही दिवस असला याच दिवशी द्यायची, तर मला जेव्हाही काही दिसलं मी तेव्हा घेऊन ठेवते. दिवस हे फक्त निमित्त असते, वाढदिवस असो किंवा कधी असो, जेव्हा मला वाटलं तेव्हा मी आणून ठेवते तिच्यासाठी जेही काही दिसेल ते. तिला काय आवडतं हे मला माहीत आहे आणि तिची चॉईस पण माहीत आहे, त्याच्यामुळे मला घ्यायला इझी जातं तिच्यासाठी कोणची गोष्ट. आजकाल मुलं मोठे झाले त्याच्यामुळे त्यांच्या चॉईसने घेतात, पण ती मी काही आणले तरी घेते आणि आनंदाने घेते. म्हणजे अशी काही म्हणत नाही का नाही आवडलं असं तसं कधीच म्हणत नाही. त्याच्यामुळं मी आणते पण तिच्यासाठी मला जे आवडलं ते बाहेर. तर इथे कबीर चिडवत होता तिला, सानंद चिडवत होता तिला, बरोबर बांध, माझ्याजवळ पैसे नाही. तर असं त्यांचं चालू होतं आणि खूप धमाल आली.
आता राखी बांधताना आमच्या ह्या मोठ्या ननदबाई यांना तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बऱ्याचदा बघितलं असेल, तर राखी बांधत आहे. तर हसी मजाक चालू होती इथं, हे काहीतरी बोलत होते आणि मी त्यांना म्हणत होती गाणं म्हणा एखादं तरी, तर ते हसत होते मला गाणं येत नाही. आणि त्यांनी वाढदिवसाचं गाणं म्हणा, हॅपी बर्थडे म्हणत होते. म्हणून म्हटलं बघा, म्हटलं त्या विसरून गेल्या आज काय आहे तर, म्हणजे एवढा आनंद होता, चालूच होत्या. आता यांना टावेल दिला होता आणि मला त्यांनी पैसे दिले होते हाती. आणि इकडे मला पण अष्टगंध लावतो आम्ही कुंकूपेक्षा जास्त. तुम्हाला दिसत असेल माझ्या याच्यात अष्ट आमच्या इथे सगळ्यांच्या डोक्याला तुम्हाला अष्टगंध दिसत असेल, तर आम्ही अष्टगंध लावतो. तर इथं पेढा नागपूरची जे संत्रा बर्फी आहे ना ती आणली होती आणि खूप चविष्ट लागते. तर आम्ही सोबत यांच्या संत्रा बर्फी दिली होती, तर खूप मस्त लागते ती सं संत्रा बर्फी. आणि ते सांगत होते, बहिणीची तारीफ करत होते, मला सांगत होते अशी असं तसं असं करावं लागते तसं करावं लागते. तर असंच आमचं बोलणं चालू. त्यांच्या पायाला वागताना त्रास होत होता. आपण म्हणतो ना, जेव्हा आपल्या मनासारखी व्यक्ती आणि दिवसावर आली तर अजून आनंदच वेगळा असतो. तर ते आज इतके फ्रेश होते ना, म्हणजे महिना दीड महिन्यापासून एवढं फ्रेश त्यांना मी आज बघितलं. जेव्हा आपल्या बहिणीसोबत असतात, गोष्टी गप्पा होतात, त्याच्यामुळं त्यांचा आनंद वेगळाच असतो. तर दोघींसाठी साड्या घेतल्या आणि त्यांच्या आवडीच्या साड्या घेतल्या मी. म्हणजे नाहीच म्हणत होत्या, कारण का आम्ही साडी घ्यायसाठी आलोच नाही आणि राखी हे निमित्त होतं, पण भेटणं नव्हतं झालं. मागं हॉस्पिटलमध्ये येऊन वापस गेल्या होत्या, राहणं नाही झालं, तर म्हणून स्पेशल आज आल्या होत्या राहायसाठी. एक दिवस राहिल्या आणि दुसऱ्या दिवशी गेल्या. सगळ्यांना प्रपंच असतं, घर असतं, दार असतं, तुम्हाला माहिती आहे. मोठ्या ताईला पण साडी घेतली आणि ताईला पण. आता मुलांनी व्हिडिओ काढला त्याच्यामुळे मागं पुढं झाला आहे बराचसा व्हिडिओ.
आणि आमचं असं काही नसतं कपड्यांचं, आम्हाला आम्ही काही असा विशिष्ट दिवस असलाच म्हणजे घेत नाही. त्या पण मला कधीही कपडे घेतात, मी त्यांना कधीही घेतो. फक्त हे निमित्त होतं म्हणून आले, नाहीतर आमचं असं दिवसार काही नसतं. आणि माझ्या नंदांची एक खासियत सांगतो, त्या कधीच कोणत्या गोष्टीला हट्ट करत नाही. म्हणजे आपण जर हजारची गोष्ट दिली तर त्या दोनशेची पसंत करण. माझं लग्न झाल्यापासून मी सांगते, जेव्हा माझी कंडिशन नव्हती, दोनशे अडीचशेची साडी घ्यायची मी त्यांना, पण त्या साड्यातसुद्धा त्या समोर घालायच्या. माझ्या घरी कधी यायच्या तर मी घेतलेली साडी घालून यायच्या. तर ही गोष्ट ना खरंच खूप मोठी आहे माझ्यासाठी. नाहीतर आजकाल आपण बघतो घरामध्ये नंदा कशा असतात, म्हणजे तुम्ही कितीही चांगल्या वागल्या तरी नंदा ह्या तुमच्या चांगल्या वागत नाही, अशा बऱ्याच ठिकाणी वातावरण आहे. तर आता जाणार आहे आज त्या दुसरा दिवस असल्यामुळे. आणि इकडे मी सगळ्यांसाठी कॉफी करत आहे. कॉफी पिल्यानंतर सगळे निघण्याच्या तयारीत झाले आहे. ते इकडे सगळे निघाले आहे. खूप भारी वाटलं. आणि गेल्यानंतर जो असं सन्नाटा होऊन जातो ना घरामध्ये, तो खरंच कसं तरी वाटतं. आणि सगळे सोबत गेले त्याच्यामुळे जास्तच वाटतं. आणि सगळे अमरावतीलाच जाणार आहे, त्याच्यामुळे सगळे एकत्र चालले आहे. तर यांना बघा, हे आज उठून उभे झाले, फिरले, झोपले पण नाही दिवसभर. आणि मेन म्हणजे खालीसुद्धा सोडवायला आले. जेव्हापासून आम्ही हॉस्पिटलला गेलो ना त्याच्यानंतर आज खाली आले ते. तर इकडे बघा, मी खूप फ्री राहते माझ्या नंदांसोबत. अर्थात त्या तशा आहे म्हणून मी तशी आहे. आणि जर कोणी म्हणत असेल ना आपण चांगल्या रागलं म्हणून त्या चांगल्या राहतात, असं बऱ्याच ठिकाणी आहे की आपण कितीही चांगलं राहिलं तरी ननद ह्या चांगल्या राहत नाही. पण माझ्या नंदा तशा नाही आहे, खूप छान आहे. त्यांच्या माझ्या कठीण प्रसंगात त्या नेहमी स्ट्रॉंगपणे उभ्या राहिल्या माझ्या चढ उतार सगळ्या गोष्टीमध्ये. म्हणून माझ्या आयुष्यामध्ये मी जेवढीही आज स्ट्रॉंग आहे ना, तर त्यांच्यामध्ये त्यांचा खारीचा वाटा जो असतो ना त्या दोघींचा आहे. खूप खूप म्हणजे मी असं नाही माझं काही चुकलं तर मी मन मोकळेपणे त्यांना सांगते. त्यांचं काही मला खटकलं तर मी सुद्धा त्यांना म्हणते. तर हा फ्रीपणा मी दोघींमध्ये, आमच्या दोघींमध्ये आहे. तर मी त्यांना बसल्यावर म्हणते ते थांबून जा, थांबून जा. तर ॲटोवालासुद्धा हसत होता, असं नाही म्हणायचं <laughs> म्हणे उतरून घेऊन जा. तर अशी हसी मजाक झाली आमची. आणि आता खरंच हे गेल्यानंतर मला बिलकुल गमणार.